नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जी माहिती घेणार आहोत तर ती माहिती जी आहे ही डाळिंब या पिकाविषयी आहे. या डाळिंब या पी पिकाविषयी माहिती घेत असताना या पिकासोबतच आपण या वनस्पतीचे औषधी उपयोग हे सुद्धा पाहणार आहोत. तर प्रथम आपण काय करूया, या पिकाविषयी थोडक्यात माहिती घेऊया. म्हणजे जे शेतकरी डाळिंबाची शेती करत आहेत त्यांना या आपल्या व्हिडिओचा फायदा होईल आणि थोडीफार नवीन माहिती त्यांना मिळेल. की जसे की आपण या व्हिडिओमधून बघत आहात, हे जे माझ्या डोक्यावर आहे बघा, हे हा पांढरा कपडा आहे. तर या बगीच्यामध्ये हे संपूर्ण या कपड्याचं या झाडांना असं पांघरून घातलेलं आहे बघा, आणि हा पांढरा कपडा आहे. तर याचं कारण काय असं असावं, तर याचं कारण असं की या पांढरा कपडा याला पांघरून घालण्याचं सध्या ऊन हे भरपूर आहे आणि उन्हाचा त्रास कमी व्हावा आणि या उन्हापासून या झाडाचं संरक्षण व्हावं, कारण सध्या मराठवाड्यात आपण बघतो की दुष्काळ स्थिती आहे आणि या दुष्काळामुळं खूप पाण्याची कमतरता आहे, त्यामुळं हे पांढरा कपडा झाकलेला आहे. तर आपण बघत असाल मित्रांनो, हा बघा पाठीमागं बराच मोठा असा डाळिंबाचा प्लॉट आहे. या प्लॉटविषयी आपण आता माहिती बघणार आहोत. आपण बाहेरून बघूया. हे अशा प्रकारे याला झाडांना पांघरून घातलेलं आहे बघा. तर यासाठी जो येणारा खर्च आहे हा खूप मोठा खर्च असतो आणि सध्या पाण्याची जी कमतरता मराठवाड्यात आहे, सध्या मी सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यातील कुर्डवाडी या ठिकाणी आहे आणि इथे काही काही शेतकरी तर मी बघत आहे की अक्षरशः पाण्याचा टँकर लावलेला आहे या झाडांना पाणी देण्यासाठी. इतकी भयानक स्थिती सध्या इथं चालू आहे. त्याच्यामुळं जे उत्पादन खर्च आहे हे भरपूर वाढलेलं आहे. हे पण या शेतकऱ्याने जे नियोजन केलेलं आहे हे खूप चांगलं केलेलं आहे. बघा हे कशा प्रकारे याला काय केलेलं आहे, इथं एका मेकीच्या सहाय्याने, मेक किंवा गज म्हणतो आपण याला, तर याच्या सहाय्याने इथं अशा वायरच्या सहाय्याने या कपड्याला असं बांधलेलं आहे. आणि हा कपडा बघा, क नायलॉन या प्रकारातला हा कपडा आहे.
आणि हे बघा, या झाडाच्या खाली याला ड्रीप केलेलं आहे. याच्या बुडाला पाणी पडण्यासाठी ड्रीप केलेलं आहे. आणि बुडाला हे जे पाचकट आहे हे ऊसाचं पाचकट आहे. कारण हे याला हे पाचकट अंतरण्याचं कारण असं की यामुळे जे प पाण्याचे बाष्पीभवन होतं ते कमी होईल आणि ओल टिकून राहील. आणि हे जे बाजूला बघा हे वेळूच्या काटे आहेत, तर हे अशा प्रकारे याला बांधलेले आहेत आणि याला अशी दो तार बांधलेली आहे. ही तार बघत असाल आणि याला तणाव राहावा यासाठी ही तार बांधली आहे. आणि सोबतच हे आपण बघत असाल ह्या सुतळ्या बांधल्या आहेत, दोऱ्या या. तर हे झाड फळांच्या ओझ्यामुळे असं खाली येऊ नये हे यासाठी बांधलेलं आहे. तर कारण झाडाला बघत असाल आपण फळांची संख्या ही भरपूर आहे. तर या फळांच्या ओझ्यामुळं हे फांद्या असं खाली जमिनीला टेकतात आणि जे फळ आहे ते खराब होऊ शकतं. तर यासाठी हे बांधलेलं आहे. तर हे अशा प्रकारे दिसत असेल बघा आपल्याला. एका झाडाला शंभर ते दीडशे किंवा काही झाडाला दोनशे या प्रकारे फळधारणा झालेली आहे. तर हे जे डाळिंब पीक आहे यासाठी खर्च खूप येतो, परंतु जसं की याच्या फवारण्या असतील, याला ड्रीपमधून औषध सोडणे असेल, असा खर्च बऱ्याच बराच आहे. तर आणि हे जे पीक आहे हे वर्षातून एकदा एक वेळेस येणारं पीक आहे, वार्षिक पीक आहे म्हणा हरकत नाही. आणि परंतु हे झाड अनेक वर्ष जगतं. याची जर व्यवस्थित काळजी घेतली तर याचा फायदासुद्धा तितकाच चांगला होतो. तर या झाडाला काही झाडाला प्रत्येक झाडाला इथं स सरासरी शंभरच्या वर फळ आहे. काही झाडाला शंभर आहे, काही झाडाला दीडशे ते दोनशेपर्यंत फळधारणा झालेली आहे. आणि एका किलोमध्ये चार फळं बसतात. तर याचं जर नियोजन लागलं, सरासरी आता भाव चांगला मिळाला तर एक झाड साधारण तीन हजार ते पाच हजार या मध्ये उत्पन्न देऊ शकतं. पण यासाठी खूप काळजी घ्यावी लागते, याचं खूप बारकाईने नियोजन करावं लागतं आणि झाला तर खूप चांगला फायदा होतो. पण सध्या दुष्काळ असल्यामुळे याचा जो खर्च आहे तो खूप वाढलेला आहे. जसं की हे कापड याचा विनाकारण हा खर्च हो सध्या झालेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याचा टँकर विकत घ्यावा लागत आहे, तर तो तर आणखीनच जास्त खर्च वाढलेला आहे. आणि ऊन जास्त असल्यामुळे या पिकांना, या फळांना डाग पडण्याची शक्यता जास्त असते. तर यासाठी काही शेतकरी काय करतात तुम्हाला मी दाखवतो. तर काही जणांनी आपला जो पेपर असतो वाचायचा पेपर, तर तो पेपर लावलेला आहे. त्याचं कारण असं की हे जे कापड आहे हे कापड लावणं त्या शेतकऱ्यांना परवडत नाही. मग त्यांनी जो रद्दीमध्ये इंग्लिश पेपर असतो, कारण त्याची जरा क्वालिटी चांगली असते, तर तो पेपर घ्यायचा आणि या फळांना स्टॅपलरच्या साहाय्याने साहाय्याने या फळांना स्टॅपलरच्या साहाय्याने लावून टाकायचा. तर त्यामुळे सुद्धा त्या फळांना ऊन लागत नाही, असं म्हणजे आच्छादन होतं आणि त्या फळाला डाग वगैरे पडत नाही, त्याची क्वालिटी चांगली राहते आणि त्याला मार्केट भाव चांगला मिळतो. म्हणजे साधारण याच्या दोन्हीमधलं जे अंतर आहे, दोन्ही वळीच्या मधलं अंतर जे दहा फूट आहे आणि दोन झाडाच्या मधलं अंतर जे आहे ते पाच फूट आहे. तर मित्रांनो, आता आपण या दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहेत. तर इथे बघत असाल माझ्या पाठीमागे, इथं हे झाडांना याच्या फळासाठी फळांना कव्हर म्हणून असे काही पेपर लावलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना जे कापडी आवरण आहे हे खूप खर्चिक असतं आणि ते परवडत नाही, तर त्यासाठी काही शेतकऱ्यांनी हे असा प्रयोग केलेला आहे. बघा, यामध्ये फळ दिसत असेल तुम्हाला, तर या फळाला अशा प्रकारे झाकलेलं आहे. तर इथं बघू शकतो, बघा हे पेपरनं हे अशा प्रकारे याला झाकून घेतलेलं आहे. तर ही हा जो फांटा असतो हा खुडावा लागतो. याचं कारण की ही जी फळधारणा आहे ही चांगली व्हावी आणि हे फळ चांगल्या प्रकारे परिपक्व व्हावं यासाठी हे कट करावं लागतं. कारण हे जे अतिरिक्त पाणी आहे तर या फांदीला जात आहे, तर हे न जाता याचं जे पोषण आहे, पाणी आहे या फळांना मिळावं आणि या फळांची जोपासना ही चांगली व्हावी यासाठी हे कट केलेलं असतं.